नमस्कार, मी शाहिद किराडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 येत्या 20 नोव्हेंबरला होऊ घातलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये प्रचाराचे रणधुमाळे आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक पक्षानं आपला जाहीरनामा सादर केलेला आहे. प्रत्येक नेता, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या मतदारसंघाची धुरा सांभाळून आपापल्या उमेदवाराला जिंकून देण्यासाठी आपली शक्तीपणाला लावत आहे. आणि अशामध्ये आपण ज्या प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतला तर तुर्तास आपण चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ असेल किंवा गुहागर मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये देखील आपल्याला एक वेगळी लढत पाहायला मिळते. 2019ची विधानसभा निवडणूक जर आपण आठवली तर गुहागर मतदारसंघामध्ये एक बहुजनांचा चेहरा त्या निवडणूकच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळाला होता, ज्याने एक चांगली लढतसुद्धा त्यावेळेला दिली होती. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये हा चेहरा नेमका कुठे आहे याची आपण पाहणी करणार आहोत, त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आणि तो चेहरा आहे, ते नाव आहे सहदेव बेटकर, ज्यांनी 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अर्थात घड्याळ या निशाणावरती निवडणूक लढवली आणि नवीन चेहरा त्या मतदारसंघामध्ये असताना देखील, त्यांच्यासाठी तो मतदारसंघ नवा असताना देखील त्यांनी जवळजवळ 54,000 मतं त्या ठिकाणी प्राप्त केली. आता मात्र त्यांची भूमिका काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत सहदेवजी बेटकर. आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
निवडणूक 2024 विधानसभेची आहे आणि गतवर्षी म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2019च्या सहदेव बेटकर एक उमेदवार म्हणून आम्हाला लढताना, प्रचार करताना, लोकांशी संवाद साधताना दिसले होते. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये आपण दिसत नाही आहेत. नेमकं काय कारण आहे की आपण या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून नाही आहेत आणि तुमची भूमिका काय?
पत्रकार साहेब, आज 2019ला गुहागर विधानसभामध्ये मी शिवसेनेचा माननीय बाळासाहेबांचा, आज मी त्या ठिकाणी बाळासाहेबांचे ते त्या ठिकाणी मी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि शिक्षण अर्थसभापती रत्नागिरी जिल्ह्याचा असताना मला उमेदवारी देण्यात आलेली पालकमंत्री आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे वायकर साहेब, ही सगळी त्यांनी आपल्याला विधानसभा कशी लढवायची काय त्यांनी मला हा मार्गदर्शन दिला आणि ते मी एका जोगेश्वरीमध्ये राहत होतो. आणि आपल्याला 1990 सालापासून बहुजन समाज म्हणजे कुणबी समाज, ओबीसी समाज हा भगव्यामध्ये बाळासाहेबांच्या उमेदवारी विधानसभेची दिली नाही. पूर्वी काँग्रेसचं राज्य होतं, काँग्रेसचं राज्य माननीय आपल्याला कैलासवासी गेलेले शामराव पेजे साहेब, त्याच्यानंतर आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे पाहिजे आम्हाला तसं सहकार्य मिळालं नाही, म्हणून वायकर साहेबांनी ती घडवण्याचा प्रयत्न चालला होता आणि मी त्याला तयार झालो. भगवा झेंडा घ्यायचा आणि गुहागरमध्ये निशाण फडकवायचा.
परंतु ते फडकवण्याच्या पूर्वी त्यांनी चांगला होकार झाला, मी पण तयार झालो. आणि काय थोड्या कालावधीमध्ये त्यांनी मला मातोश्रीवर बोलून आज मला त्याचा माझ्याबद्दल काय चूक झाली किंवा काय केला, मला बाजूला का केलं, आणि बाजूला केल्यानंतर त्यांनी आज मी ते शरदजी पवारसाहेब यांचा उमेदवार होता की नाही होता त्या गुहागर चिपळूण खेडमध्ये, आणि मला तिथे त्यांनी उमेदवारी दिली. अवघे आम्हाला 13 दिवस मिळाले. 13 दिवसामध्ये आज आम्ही तिथे लढाई केली. कोणाची गाठी भेटी, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे कुठे जिल्हाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहे, कार्यकर्ते कुठे आहेत, हे सगळे आम्ही पाहून घेतले थोडं बहुत आणि आम्ही त्या मैदानात उतारलो. माझ्यासमोर शरदजी पवारसाहेबांचा एकदम असताना धडाडीचा पालकमंत्री आणि तो मोठा एवढा माणूस भास्कर जाधव हे असताना त्याच्यासमोर आज लढाई करायची, तर मी माझ्या मनापासूनच उतरलो आणि लढाई केली. आणि थोड्या वेळात मी पराभूत झालो. म्हणजे आज माझ्याच लोकांनी मला थोडासा गुहागरच्या शहरातल्या लोकांनी मला थोडा फटका दिला आहे आणि त्याच्यामुळे मी पराभूत झालो. त्याच्यानंतर मी परत आज बाळासाहेबांचे दोन ग्रुप झाले, एका घराची दोन कुटुंब झाली. बाळासाहेबांचा फोटो घेऊन जातोय, कोण इकडे जातोय तिकडे जातोय, असं करून मला त्यांनी घेतलं होतं. आणि त्यांनी घेतल्यानंतर का मला बाजूला केलं ते बाळासाहेबांच्या आत्म्यालाच माहिती असेल, परंतु त्याच्यातून मी बाजूला झालो. नंतर मला आता कालच्या गणपती 7 तारखेला येणार, त्या 7 तारखेला मी राष्ट्रवादी आपले काँग्रेसचे, काँग्रेस राहुल गांधीच्या यांच्या सल्ल्याने नानाभाऊ पटोले साहेब संपूर्ण महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, यांनी माझी नियुक्ती केली आणि सांगितलं की तुम्ही आता आमच्या पक्षात या, मूळचे पक्ष तुम्ही काँग्रेसवाले आहेत. आणि त्या काँग्रेसमध्ये मी गेलो, प्रवेश केला. नानाभाऊ पटोले साहेबांनी राहुल गांधींचा, बाळा थोरात, अनेक सगळे वरिष्ठ आहेत, यांनी मला सांगितलं ठीक आहे तुम्ही तयारी करा, आमच्या कुठे 1 तर 2 सीटा आम्ही काँग्रेसला घेऊ. पण महाविकास आघाडी असताना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज एवढा बहुजन समाज असताना कुठेतरी एक तरी सीट आम्हाला सोडायला पाहिजे होती, ती पण सोडली नाही. आमची तयारी चिपळूण संगमेश्वरची मी तयारी भरपूर केली होती, परंतु काही महाविकास नाही. राजापूरचा म्हणतात की उद्धवजी साहेब म्हणतात की मला पाहिजे, रत्नागिरीची मला पाहिजे, दापोली मंडणगडची मला पाहिजे, शरद पवार सांगतात मला चिपळूण संगमेश्वरची पाहिजे. मग आम्हाला वाटायला काहीच नाही. तरी आम्ही आदेश पाळला की बाबा आता तरी नानाभाऊ पटोले साहेब बोलले ठीक आहे, आपल्याला बाहेर सीटं दिलेल्या आहेत, आपली महाविकास आघाडी आहे, कुठे तुम्ही इकडे गडबड करू नका आणि अपक्ष लढू नका, बंडाखोरी करू नका तुम्ही. तरी पण आम्ही शब्द आमच्या पक्षांचा वरिष्ठांचा पाळलेला आहे काँग्रेसचा, आणि आम्ही तिथंच थांबलो आहे. आणि जो आम्हाला आता महाविकास आघाडीचा प्रशांत यादव हा चिपळूण संगमेश्वरची उमेदवारी त्यांना दिलेली आहे तुतारीची, आणि आता मी त्याचं काम सगळं करतोय. आम्हाला आदेश आलेला आहे की बाबा महाविकास आघाडीचं काम करायचं, त्या पद्धतीने मी काम चालू केलेलं आहे. आणि त्याचा कालचा त्यांचा मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्या आशीर्वाद देण्यासाठी जयंतराव पाटील राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ते आले होते आणि त्यांनीसुद्धा आमचं कौतुक केलेलं आहे. परंतु नुसतं कौतुक करून आता आम्ही भुलून जाणार नाही आहे. आम्हाला जे दिले आहे मागच्या वेळेला शरद पवारांचं घड्याळ होतं, आता ते घड्याळ आम्ही निवडून दिलं. मी गुहागरला गेलो, हे चिपळूण संगमेश्वरला शेखर निकम होते, आम्ही त्याला चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांना निवडून आणलं. आणि त्या पक्षात असताना आम्हाला का बाजूला केलं? 54,300 घड्याला बनवून दिली. आता त्यांचं घड्याळ चोरीला गेलेलं आहे, ते कुठे ते शोधतील, पण शोधून त्यांना मिळालं नाही शरद पवारांना. त्याने मुलं आता तुतारी काढलेली आहे, आता तुतारी बरे आता दिलेली आहे, तरी पण आम्ही त्या तुतारीला आम्हाला उमेदवारी बहुजन समाजाला कुठेच अद्याप 1990 सालापासून काँग्रेसचं राज्य रत्नागिरीतलं गेल्यानंतर अजिबात त्या पत्ता आम्हाला लावू देत नाही. तरी पण आम्ही मान सन्मान ठेवलेला आहे सगळ्या पक्षांचा, महाविकास आघाडींचा. मग त्या ठिकाणी शरदजी पवारसाहेब असू दे, उद्धवजी साहेब असू दे आणि राहुल गांधी साहेब असू दे आणि त्यांचे कार्यकर्ते प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब असू दे, आम्ही त्यांचा आदेश पाळलेला आहे. आणि आत्ता आम्ही महाविकास आघाडीचं काम चालू केलेलं आहे. कालच्या प्रचारासाठी लोक अनेक ठिकाणी संगमेश्वर चिपळूणचं होते आणि अतिशय चांगलं वातावरण आम्हाला आहे, पॉलिटिशियनचं वातावरण आहे प्रशांत यादवला. तीच जी परंपरा शेवटपर्यंत 20 तारखेपर्यंत जर ठेवली तर तुतारीचा हा विजय आहे.
त्याप्रमाणे की एक सल तुमच्या मनामध्ये अजूनही आहे की बाबा आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे होती आणि आपण तसा प्रयत्न केला होता आणि म्हणून आपण शिवसेनेचे शिक्षण सभापती असताना देखील आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला, त्या ठिकाणी निवडणूक लढवली. तदनंतर आपण आत्तासुद्धा इच्छुक होतात आणि आता काँग्रेसमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला कुठेतरी जागा मिळेल अशी अपेक्षित होतं, मात्र तीही मिळाली नाही. मात्र तरीसुद्धा आपण महाविकास आघाडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ताकदीनं प्रचार करता हे आम्हाला कालसुद्धा पाहायला मिळालं. काय वाटतं तुम्हाला चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्र आहे?
आता प्रशांत यादवांचं तुतारी निशाणी घेतलेली आहे, नवीन चेहरा आहे, कोरा आहे. आमचं त्यांना एकच विनंती केलेली आहे की तुम्ही इथे येऊन आज चिपळूणमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात येऊन आज तुम्ही कुठल्या बारामतीचं असू दे, सातारा सांगलीचं असू दे, तरी पण इथे येऊन आज रोजगार सुभाषजी चव्हाण साहेबांचे जावई आहेत आणि त्यांनी तर एक त्यांनी सासऱ्यांना घेऊन रोजगार उभा केला आहे, एक 200-300 लोकांना रोजगार चालू केला आहे. तो रोजगार अति पुढे वाढला पाहिजे. पुढे समजा निवडून आल्यानंतर आम्हाला रोजगाराची गरज आहे का, तर रत्नागिरी जिल्ह्याची तरुण मुले जी आहेत युवक, त्यांना आता मुंबईला जाण्यासारखं राहिलीच परिस्थिती नाही आहे की आता राहण्याची सोय नाही आहे. 15,000 20,000 आता मी सुद्धा देतो आहे, माझंही सुद्धा Gajanan service, Sunita service contract, labour supply contract आहे, रजिस्टर आहे. आज माझ्याकडे नाही तरी 6-6 हजार कामगार आहेत आणि ते पण बड हॉस्पिटलला, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला वॉर्ड बॉय आहे, टी बॉय आहे, ऑफिस बॉय आहे आणि रक्त टेस्ट करणारे जे बायकर आहेत, अशा आम्हाला लोकांना रोजगार देतो आहे. पेप्सी कंपनीमध्ये रोजगार आहे, अशा ठिकाणी रोजगार आम्ही पण देतो आहे. पण ते बाहेरचे लोक आहेत, कोकणातले आहेत, पण त्यांची राहण्यापिण्याची सोय आज डहाणू, पालघर, विरार अशा ठिकाणी, नालासोपारा या ठिकाणी राहण्याची सोय आहे, भाड्याने राहतात. लोकांना 15,000 20,000 रुपये पगार मिळतोय. आणि आजची कोकणातली आमच्या संगमेश्वर चिपळूणची काय पुऱ्या रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की आता रोजगारासाठी नवीन मुलं शिकलेली असली तरी जाऊन तिकडे करू शकत नाही. छोटे मोठे इकडे काही नाही काहीतरी करतात, उद्योग करतात. पण अशी परिस्थिती आमच्या इकडे कोकणात झालेली आहे की आजला घरं सगळी बंद आहेत आणि त्याच्यातून कोणतरी राहतो, म्हातारा होतो, दुःख प्रसंग पडला तर शेवटी आम्हाला मुंबईवरून बोलवावं लागतात.
यांची व्यवस्था करण्यासाठी. आजकाल अशी आहे की गावसुद्धा एकत्र आला तरी त्याला हातबोट लावायला सुद्धा माणूस मागं पुढे करतो. म्हणून आताची ही परिस्थिती आहे. तर उद्या प्रशांत यादव जर निवडून येणारच आम्ही, पण त्यांनी हा रोजगार उभा करायला ते मागे आता निवडून सगळे आले. आमच्या कोकणातली रस्त्याची काय परिस्थिती आहे, आता हेलिकॉप्टरनी फिरतायत. आम्ही 4-4 5 वेळा आमच्या सगळ्या बहुजन समाजाने निवडून दिलं. इकडे रत्नागिरीत आहे कोण? कोणच नाही आहे. आज आम्ही मतदान करणार राजे सगळे आम्ही बहुजन समाज, कुणबी समाज, ओबीसी समाज आम्ही आहोत. आज लाईन लागली तर आमच्या लोकांची लाईन लागते. हे निवडून येत आहेत आणि हेलिकॉप्टरनी फिरत आहेत. रस्त्याला कोण गाय गरीब कानाकोपऱ्यातून कोण बघत नाही आहेत. एका एकामध्ये 3-3 4-4 वेळा निवडून येतो, नंतर मग मुलगा बनतो, नातू बनतो. ही त्यांची परंपराशाही चाललेली आहेत. तर महाविकास आघाडीला आमची एकच विनंती आहे की हा जुने चेहरे सगळे बदलून टाकावे. आताच्या या वेगळ्या घडीला आम्ही सगळ्यांनी विचार केलेला आहे की आता या वेळेला संधी देऊ, याच्यापुढे संधी अजिबात मिळणार नाही. आणि आम्ही या वेळेला बहुजन समाज, कुणबी समाज, ओबीसी समाज यांना मतदान करणार पण नाही. माझं टाईम भूमिका आहे. प्रेमापोटी आमच्यावर सहदेव बेटकरावर तर हा विश्वास जनतेचा, बहुजन समाजाचा, सगळ्यांचा, आणि तो 96 कुणी मराठा जरी असला तरी आमच्यावर विश्वास भरपूर आहे. आम्ही लोकांना सगळ्यांना घेऊन चालतो, ही आमची भूमिका आहे. आणि त्यांना वाटतं की सहदेव बेटकर यांनी 2024ला यावं, पण येणार कुठे मैदानात खेळायला? खेळण्यासाठी ते मैदान तरी खुल्लं करून दिलं पाहिजे होतं, ते त्यांनी दिलं नाही. आता गुहागरमध्ये दिले, गुहागरची काय माझी परिस्थिती आहे? काल आता धनुष्यबाणाचे निरीक्षक आले होते, साहेब तुमच्यासारखा माणूस असता तर आज आम्ही विजय झालो असतो. मग मी होतो तिथे, तर रामदास कदमनी, उदय सामंतनी का आम्हाला बाजूला केलं? कुठे आम्ही कमी पडलो? आम्ही तुमच्याकडे काय पैसे घोडे बघले काय मागितले नव्हते. आमच्या नशिबान आम्हाला भरपूर आहेत, पण एक जनतेसाठी सेवा करण्यासाठी, शामराव पेजेसांचं नाव राखण्यासाठी या कोकणामध्ये आम्ही उतरलो आहे. आणि ही इच्छा मी काँग्रेसमधून जनतेची, शामराव पेजेंची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
आपण अशी अपेक्षा करते बहुजन समाजाला आता चेहरा मिळाला पाहिजे होता, पण तो मिळाला नाही या मतदारसंघामध्ये. मात्र गुहागर मतदारसंघामध्ये धनुष्यबाणाचं का होईना, म्हणजे शिवसेना शिंदे गटाचं का होईना, त्या ठिकाणी बहुजन समाजाचा एक चेहरा त्यांनी दिलेला आहे राजेश बेंडल यांच्या स्वरूपामध्ये. मग त्या मतदारसंघात तुमची नेमकी भूमिका काय असेल?
साहेब, जसा ज्याला उमेदवारी रामभाऊ बेंडलच्या मुलाला, राजेश बेंडलला, हा माझ्या समाजाचा आहे, मला अभिमान आहे. पण ते राजेश बेंडल आणि त्यांचे सहकारी आहेत, हे आपल्या ह्याच्या विचारातच बसलेले आहेत. आपण कुठे जावं, कसं राहावं, कोणाला संधी संगत करावी आणि जे आम्हाला संधी मिळाली त्याचं सोनं कसं करून घ्यावं आणि रामभाऊ बेंडलचं नाव कसं कमवावं, हा त्यांच्याकडे उद्देश नाही आहे. काल तिने निरीक्षक त्यांचे मोरे म्हणून आले होते, ते आज माझ्या इथे माझ्या निवासस्थात आले, साहेब तुमच्यासारखा माणूस आता या, आम्हाला सहकार्य करा. म्हणून नुसतं सहकार्य करायला जे उमेदवार आहे तो माझा आहे, तो माझ्यापर्यंत पोचत नाही, माझं नाव घेत नाही. आणि सगळे गुहागर, चिपळूण, खेडचे 3 तालुक्याचे आज त्या ठिकाणी गाव आहेत, मुंबईवासी लोक आहेत, यांनी कुठेतरी पेटून उठलं पाहिजे होतं, ते पण पेटून उठल्यासारखे दिसत नाही आहेत. तर मला वाटत नाही आहेत की राजेश बेंडल हा विजयी होतील वगैरे, मी स्पष्ट सांगतो. अजून त्याच्यातले 10 दिवस राहिलेले शिल्लक आहेत. राजेश बेंडल आजपासून चांगली स्वतःची सहकारी करावी आणि जे जे त्यांनी उमेदवारी मिळेल त्या पक्षांकडनं चांगल्या लोकांना संधी द्यावी, लोकांच्या गाठीभेटी घ्यावा आणि त्यांनी ते विजय व्हावा, असं आमचं माझं स्वतःचं मत, रामभाऊ बेंडलच्या मुलांचं, राजेश बेंडलचं यासाठी माझं बहुमत आहे.
आपण काँग्रेसवासी असून सुद्धा किंवा महाविकास आघाडीमध्ये असून सुद्धा आपण राजेश बेंडल जिंकून यावं अशा पद्धतीची एक तुमची अपेक्षा आहे.
साहेब, शामराव पेजे अनेक त्यांचे सहकारी आमदार होते, त्यांनी पक्ष का काँग्रेस गाय वासरू होतं त्यावेळेला आम्ही मतदान केलेला माणूस आहे, परंतु ते गाय वासरू नांगर गेलं आणि आई काँग्रेस म्हणून पंजा आला आहे. या पंजाची निशाणी घेऊन जी परंपरा पुढे चालवायला पाहिजे होती काँग्रेस रत्नागिरी जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी ती चालवली नाही. आणि आता आम्हाला ज्या पक्षानं आता घेतलं नानाभाऊ पटोले आणि त्यांच्या वरिष्ठ, तर आदेश असा होता आम्हाला की खरोखर आम्ही कुठे नाही कुठेतरी घडामोडी करू, नवीन चेहरा दाखवू, तो हाताचा पंजा असू दे, मशाला असू दे, नाही तर तुतारी असू दे, ही महाविकासाची आमची इच्छा होती. पण ती या कोकणामध्ये बहुजन समाजाची इच्छा पूर्ण झाली नाही. तरी पण आम्ही पक्षावर विश्वास ठेवलेला आहे, महाविकास आघाडीवर विश्वास ठेवलेला आहे. आज जर आमची उद्या सत्ता आली आणि येणार, ह्याच्यातून आमचा मुख्यमंत्री बसला महाविकास आघाडीचा, तर कुठे नाही कुठेतरी समाजाला न्याय मिळेल या वाटेने आम्ही आज सगळ्यांना सहकार्य करतोय.
ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण महाविकास आघाडीचा अर्थात प्रशांत यादव यांचा जोरदार प्रचार करणार.
आज प्रशांत यादवचा प्रचार आम्ही हा करतोय. आम्ही ज्या त्यांच्याकडे ज्या उद्देशाने बघतोय की हा माणूस काही नसताना कोकणात एक 200-300 लोकांचं कुटुंब तयार केलं नाही आणि ह्याच्या पुढे जर तो नेता आम्ही निवडून आणला आणि तो निवडून येणार, जर आल्यानंतर त्यांनी रोजगार हा पहिला त्यांनी उभा करायचा पाहिजे, कसाही करायचा, कसाही धडाडीचा करायचा, त्याच्याकडे बघण्याच्या दृष्टीने मग त्या तिकडचे मलकापूरचा, बारामतीचा कुठलाही असू दे, पण बघण्याचा उद्देश जो लोकांचा, जनतेचा आहे, ती ती जनता त्याच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. त्या हा रोजगार आज ना उद्या उभा करील. चिपळूणमध्ये पूर येतो, त्या पुलाचं कुठे नाही कुठेतरी त्याचं संरक्षण करील. आज तिवऱ्याचं धरण कोसळलेलं आहे, त्या धरणामध्ये कुठेतरी त्याचं बांधकाम व्हावं आणि तिथल्या लोकांना न्याय मिळावा. काही लोकांना तिथल्या जागेचे पैसे मिळालेच नाही आणि आम्ही त्या खासदार, खामदार, आमदाराकडे, मंत्र्याकडे, पालकमंत्र्याकडे जाऊन तोही आमचा तो प्रश्न सुटला नाही. त्या आमच्या समाजाचा, ओबीसी समाजाचा, कुणबी समाजाचा, तो हा कुठेतरी सोडवील अशी आम्हाला खात्री आहे. म्हणून या उद्देशाने आम्ही संपूर्ण चिपळूण दसपटीपासून, तिवऱ्यापासून तर अगदी संगमेश्वरच्या टोकापासून या विधानसभा 265मध्ये लोकांनी आता पेटून उठलेले आहेत. ह्याच्यापूर्वीचे स्थानिक आमदार आहेत शेखर निकम, आम्हाला वाटलं होतं कोण गोविंदराव निकमांचा काहीतरी मुलगा पुढे करील, मग का नाही केलं, कशासाठी नाही केलं आणि त्या धरणाचा का नाही उठत होतं? आणि लोकांना रोजगार घेण्यासारखं आहे. परशुरामाच्या घाटात रोजगार आहे, आपल्या MIDC चिपळूणला आहे. कुठेतरी जुने लोक, बाहेरचे लोक घुसवलेले आहेत, त्यांना बाजूला करून आपली पोरं घुसवली असती तर आज आम्हाला खरोखर वाटलं असतं की आमच्या शेखर निकम साहेबांनी आम्हाला काहीतरी घडवलं. आज कबड्डीला पैसे दिले, क्रिकेटला पैसे दिले, नांगरकीला पैसे दिले की लोकांची दिशाभूल होते, लोक त्याच्यामध्ये नशा वापरतात, बिंदास उड्या मारतात. तो नको आहे. कुठेतरी लोकांना रोजगार पाहिजे, तो रोजगार आम्हाला मिळाला पाहिजे. आणि हा उद्देश प्रशांत यादवकडे आम्ही ज्या उद्देशाने बघतोय त्याने ते करावं. आणि जर त्यांनी सुद्धा तशी जागा जर दाखवली तर पुढच्या वेळेला 2029ला आम्ही मतदान करणारी जे माणसं आहेत रत्नागिरी जिल्ह्याचे सगळे पेटून येते. आज आम्हाला चिपळूण आपला रत्नागिरी जिल्ह्याचे सुद्धे आज लोक म्हणतात की आज साहेब तुम्ही लय गप्प बसलाय, आमचा उद्देश आहे तुमच्याकडे बघण्याचा. अरे बघून काय करायचं आहे? जर तुम्ही सगळ्यांनी उठले असते तर आम्हाला कुठल्याही पक्षाची गरज नाही, कुठल्याही पक्षाची गरज नाही. पण आमचे अति मारुती संघाचे लोक आहेत, कुठे ज्या मांडीखाली जात आहेत, कुठे इकडे जाऊन कानमंत्र घेत आहेत, कुठले पक्ष काढतायत, पण तो पक्ष काढून आपले पक्ष सोडून दुसरे आपले स्वतःचे पक्ष काढून या रत्नागिरी जिल्ह्यात निभाव लागणार नाही. आम्ही ज्यांना मोठे केलेत ते आता आपल्या पाठीमागे खांद्यावर हात ठेवून राहणार आणि ते आमचाच फायदा घेणार. आम्ही म्हणतो आम्ही त्यांना मोठे केले, आपण मोठे करतो म्हणजे का करतो की आमचं काहीतरी स्वप्न, गाय गरिबाची मुलं शिकली तर कुठेतरी त्यांना रोजगार मिळेल. आज शिक्षक भरती झाली, कोकणातले 37 लोक 2018ला आम्ही भरती शिक्षण सभापती होतो, 37 लोक भरती केले, बाकीचे संपूर्ण देशातले बरं शिक्षक आमच्या कोकणात भरती झालेले आहेत. ग्रामसेवक आता भरती केले, मी पण आमचे कोकणातले नाही, बाहेरचे आहेत, तलाठी आहेत, बाहेरचे आहेत. आज पंचायत समितीला जिल्हा भरतीला भरती करतात हे बाहेरचे आहेत. मग आमच्या लोकांनी डबल ग्रॅज्युएशन केलं, अनेक लोकांनी कुठली कलाकारी केली, आमच्या मुलींनी केली, तर मग त्यांनी जायचं कुठे? हे कुठेतरी कोकणातल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी हे केलं पाहिजे होतं, पालकमंत्र्यांनी पण केलं पाहिजे, ते आमदार खासदार निवडून आले त्यांनी केलं पाहिजे होतं, ते कोण करायला मागत नाही. 5 वेळा मी येईन, 3 वेळा असं स्वप्न पडतं की आता आम्ही मशालाच्यावरती निवडून येणार. आता ते दिवस राहिले नाही विनायक राऊतांना. जी त्यांची भूमिका आहे ती त्यांची आता राहिली नाही आहे. लोक फार आता छोटे मोठे लोक फार हुशार झालेले आहेत. बरे तो खाऊन पिऊन समाधानी आहे, सुखी आहे, अंगावर कपडा द्यायचे आहे, पण कोकणातला हा बहुजन समाज मानाने जगणार आहे, समाधाने जगणार आहे, कोणाकडे झुकणारा नाही. हा मी माझ्या मोठ्या अभिमानाने सांगतो, कारण 9 तालुक्यात मी आता अभ्यास केला आहे. पण एक कोटीला लोकांची पुढची नवीन तरुण मुलांना घेऊन कसे आम्ही 9 तालुके बांधायचे हा माझा विजय आता राष्ट्रवादी काँग्रेसमधून माझी तयारी आहे. आणि ती राष्ट्रवादी म्हणजे सॉरी काँग्रेसची, राय काँग्रेसच्यामधून माझी तयारी आहे आणि ते संधी मला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आता तरुण मुलांना आम्ही एकत्र घेणार आहोत आणि त्या प्रत्येक तालुका बांधत जाणार. आई काँग्रेसचा राहुल गांधींच्या, नानाभाऊ पटोले, सगळे वरिष्ठ नेते आहेत, त्यांना आम्ही घेऊन प्रत्येकाला आम्हाला ही संधी दिलेली आहे, शब्दिक दिलेली आहे, लेटरवरती पण मिळेल आणि आज नाही उद्या मी जिल्ह्याचा अध्यक्ष पण होऊ शकतो.
क्या बात आहे, वा.
ही पण आहे जिल्ह्याचा म्हणजे काँग्रेसचा. ही माझी त्यांनी माझी तयारी केलेली आहे आणि त्याच्यातून मुलांना रोजगार मिळवण्याचा मी भरपूर प्रयत्न करतोय, कारण आज मी मुंबई शहरात जाऊन बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन मी रोजगार उभा केला आहे. आणि
बेटकर साहेब, आपण अतिशय सविस्तरपणे मनातल्या ज्या भावना होत्या त्या आपण व्यक्त झालेल्या आहेत आणि आपण नेहमीच अगदी भाबडेपणाने आपल्या मनातल्या भावना व्यक्त करत असता. कोणाला काय वाटेल, कोणाला काय वाटेल यापेक्षा आपण निर्मळ स्वच्छ भावनेने बोलतो ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करत असता. आपण संवाद साधलात, आपल्या पुढील राजकीय वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हे होते सहदेवजी बेटकर, ज्यांनी वर्तमान राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, बहुजन समाज नेमका काय त्याला अपेक्षित आहे किंवा त्यांच्या मनातली जी सल आहे ती देखील अत्यंत भाबडेपणाने त्यांनी बोलून दाखवलेली आहे. खरं तर राजकारणामध्ये अशा पद्धतीची माणसं फार कमी आहेत की जी आपल्या मनातलं जे आहे ते पूर्णपणे व्यक्त होतात आणि म्हणून बऱ्याचदा ते राजकीय भूमिका ते मांडत असताना कोणती मर्यादा किंवा कोणत्या पद्धतीचे टेन्शन न घेता ते मांडत असतात आणि ते लोकांना देखील आवडत असतात. आणि म्हणून आज देखील त्यांनी या परिस्थितीमध्ये नेमकी उमेदवारांकडून काय अपेक्षा आहे, इतर पक्षांकडून काय अपेक्षा आहे आणि बहुजन समाजाने नेमकी कोणती भूमिका घ्यावी, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात काय नेमकी चित्र आहे आणि गुहागर मतदारसंघात राजेश बेंडल यांच्याबद्दल देखील त्यांनी एक भूमिका मांडलेली आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये राजकीय चित्र काय असतं आणि त्या राजकीय वर्तुळामध्ये सहदेव बेटकर हे नाव आपल्याला कुठे कुठे दिसतं. तुर्तास मी थांबतो. धन्यवाद.